नमस्कार, बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. 11 एप्रिल 2024 क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती नगरसूल येथे उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याचे ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजनही यावेळी करण्यात आले. श्री आकाश पाटील यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनचरित्रावर आधारित अभिवादनपर मनोगत यावेळी व्यक्त केले. येथील महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीचे सक्रिय सदस्य स्वर्गीय प्रशांत पैठणकर यांना आदरांजली यावेळी अर्पण करण्यात आली. सायंकाळी 6 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सजवलेल्या ट्रॅक्टरमधून नगरसूलच्या मुख्य रस्त्यांवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नगरसूल येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
पायानं घाम गाळणाऱ्या, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हालापेष्टांकडे पाहून भारताची ध्येय धोरणं ठरवा. हे आजच्या 150-200 वर्षांपूर्वी ज्या माणसानं सांगितलं होतं ते आजही खरं ठरतंय. आज आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकरी मायबापाच्या मालाला भाव नाही. माझ्या शेतात ज्वारी पिकते, ज्यावेळेस ती ज्वारी शेतात असते त्यावेळेस तिला 3500 रुपये क्विंटल भाव असतो आणि ज्यावेळेस ती ज्वारी काढून ज्यावेळेस घरात विकण्याची वेळ येते, व्यापाऱ्याला विकण्याची वेळ येते, त्यावेळेस तिचा भाव 2000 रुपये क्विंटल असतो. शेतकऱ्यांचा असूर नावाचं पुस्तक ज्या माणसाने लिहिलं आणि त्या पुस्तकामध्ये महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांसाठी काय करता येईल हे त्या काळच्या शासन व्यवस्थेला सांगितलं. पण आज आमच्या राज्यकर्त्यांना मतांसाठी महात्मा फुलेंचा वापर करता येतो, पण विचारांसाठी महात्मा फुले समजत नाही. राज्य कारभारासाठी महात्मा फुले आठवतात, पण राज्य शासन चालवण्यासाठी महात्मा फुले आठवत नाही. किती मोठी विदारक गोष्ट आहे. महात्मा फुलेंनी त्या काळात सांगितलं, शेतकऱ्याला कर्ज देऊ नका, शेतकऱ्याची कर्जमाफी करू नका. मग काय करा? जर शेतकरी आणि शेतकऱ्याच्या कुटुंबाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना आवता जोताची साधनं द्या, त्यांना बैल द्या, त्यांना द्रव्य देऊ नका. द्रव्य म्हणजे त्या काळात पैसा, त्यांना द्रव्य देऊ नका. त्याच्या ऐवजी द्रव्याच्या थैली त्यांच्या हातात देण्यापेक्षा बी बियाणांच्या थैल्या त्यांच्या हातामध्ये द्या, जेणेकरून तो स्वतःच्या पायावरती उभा राहील. शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या प्रत्येकाची आरोग्याची काळजी घेण्यासाठी दवाखान्यांची निर्मिती करा. आणि यासाठी त्यांनी लोकमान्य टिळकांच्या विरोधात दंड ठोपटले होते. लोकमान्य टिळकांच्या विरोधात दंड ठोपटले होते. त्या काळचे प्रचंड मोठे राजकारणी, विद्वान साहित्यिक, फरडे वक्ते लोकमान्य टिळक होते आणि त्यांच्या विरोधात, सावकारशाहीच्या विरोधात, लोकमान्य टिळकांच्या विरोधात महात्मा फुलेंनी बंड ठोकले होते. का तर शेतकरी जगला पाहिजे.
झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा ज्योतिबांनी क्रांतीचा रोविला, झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला. जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, जीर्ण रूढीच्या विरोधात गेला, सती प्रथेला विरोध केला. रती जनसेवेचा चालूच तो ठेविला, रती जनसेवेचा चालूच तो ठेविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला. झेंडा क्रांतीचा रोविला, मार्ग समतेचा दाविला.